नमस्कार. अनेकांचं स्वप्न असतं स्वतःचा दुग्ध व्यवसाय सुरू करायचा, पण सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे भांडवलाचा. मग काय करायचं? थांबा, याच प्रश्नावर केडीसीसी बँकेची धवलक्रांती योजना एक जबरदस्त उत्तर घेऊन आली आहे. चला तर मग जाणून घेऊया ही योजना नेमकी काय आहे आणि ती शेतकऱ्यांचं आयुष्य कसं बदलू शकते. हा प्रश्न खरंच खूप जणांना पडतो, विशेषतः ग्रामीण भागात. मनात मोठी स्वप्न असतात, कष्ट करायची पूर्ण तयारी असते, पण ऐनवेळी व्यवसायाला सुरुवात करण्यासाठी जे भांडवल लागतं ते आणायचं कुठून, हाच तर मोठा पेच असतो. तर शेतकऱ्यांसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे तरी काय? म्हणजे त्यांच्या विकासाच्या रस्त्यात नेमका कोणता अडथळा येतो? बघूया. आता बघा, सगळ्यात मोठी अडचण महत्वाकांक्षेची नाहीये, खरी अडचण आहे पैशांची, म्हणजे भांडवलाची. आणि हे भांडवल मिळवण्यासाठी म्हणजे कर्ज घेण्यासाठी लागतं तारण. आणि पारंपरिक तारण म्हणजे काय, तर शेतजमीन. पण अनेक लहान शेतकऱ्यांकडे तारण ठेवायला मोठी जमीन नसतेच. आणि मग काय होतं, अनेक चांगले व्यवसाय सुरू होण्याआधीच कागदावरच राहतात. आणि बरोबर ह्याच समस्येवर एक जबरदस्त उपाय म्हणून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने ही योजना आणली आहे. खरं तर गरजू शेतकऱ्यांसाठी हा एक आशेचा किरणच आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ही धवलक्रांती योजना आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही एक कर्ज योजना आहे आणि तिचे दोन मुख्य उद्देश आहेत. पहिला, दुग्ध व्यवसायाला चालना द्यायची आणि दुसरा, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं. सिंपल. बरं, ही योजना नक्की कशासाठी मदत करते? तर तिचा उद्देश एकदम स्पष्ट आहे. शेतकऱ्यांना परराज्यांतून जास्त दूध देणाऱ्या चांगल्या उच्च प्रतीच्या म्हशी खरेदी करता याव्यात यासाठी थेट आर्थिक मदत पुरवणं हा या योजनेचा गाभा आहे. ओके, तर मग आता खोलात शिरूया. ही योजना नक्की काम कशी करते आणि तिचे महत्त्वाचे तपशील काय आहेत ते समजून घेऊया. आता बघा, इथे या योजनेची काही खास वैशिष्ट्य दिली आहेत. म्हणजे दोन म्हशींसाठी तब्बल तीन लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? याचा फायदा फक्त जमीन असलेले शेतकरीच नाही, तर भूमिहीन शेतमजूर सुद्धा घेऊ शकतात. अट फक्त एकच, दूध संस्थेची हमी लागते आणि कर्जाच्या परतफेडीसाठी तीन ते पाच वर्षांचा चांगला वेळ मिळतो. म्हणजे सगळं व्यवस्थित आखलेलं आहे. थांबा, अजून एक खूप मोठा फायदा आहे, तो म्हणजे दहा हजार रुपयांचं थेट अनुदान. हो, ही रक्कम सबसिडीच्या रूपात मिळते. याचा अर्थ काय, तर हे पैसे परत करायची गरज नाही. म्हणजे एक प्रकारे हा बोनसच झाला की नाही?
आता हे पुन्हा एकदा स्पष्ट करूया की ही योजना नक्की कोणासाठी आहे, कारण हे खूप महत्वाचं आहे. ही योजना फक्त मोठ्या शेतकऱ्यांसाठी नाहीये, तर अल्पभूधारक म्हणजे कमी जमीन असलेले शेतकरी आणि ज्यांच्याकडे स्वतःची जमीनच नाही असे शेतमजूरसुद्धा याचा लाभ घेऊ शकतात. आणि यामुळेच ही योजना खऱ्या अर्थाने सर्वसमावेशक ठरते. चला, आता या योजनेच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात नाविन्यपूर्ण वैशिष्ट्याबद्दल बोलूया. हे एक असं वैशिष्ट्य आहे जे या योजनेला अक्षरशः गेम चेंजर बनवतं. आणि हेच आहे ते गेम चेंजर वैशिष्ट्य. बघा, पारंपरिक पद्धतीत कर्ज हवं असेल तर शेतजमीन तारण ठेवावी लागते, पण इथे ती अटच नाहीये. या योजनेत शेतजमीन तारण ठेवण्याची गरज नाही. त्याऐवजी घराच्या जागेच्या कागदपत्रांवर, म्हणजे ज्याला आपण घरठाण उतारा म्हणतो, त्यावर कर्ज उपलब्ध होतं. विचार करा, ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांच्यासाठी हा किती मोठा, किती क्रांतिकारक बदल आहे. याचा थेट परिणाम काय होतो, तर ज्यांना आजवर पारंपरिक बँकिंग व्यवस्थेतून भांडवल मिळवणं जवळजवळ अशक्य होतं, त्यांच्यासाठी आता दुग्ध व्यवसायाचं दार उघडलं आहे. ही खरं तर आर्थिक सक्षमीकरणाच्या दिशेने एक खूप मोठं पाऊल आहे. बरं, तर या सगळ्या चर्चेतून आपल्यासाठी महत्त्वाचे मुद्दे किंवा टेकअवेज कोणते आहेत? चला, त्यावर एक नजर टाकूया. तर थोडक्यात सांगायचं तर ही योजना लहान शेतकऱ्यांना खरंच सक्षम बनवते, त्यांना अगदी सहज भांडवल उपलब्ध करून देते. आणि हो, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, योजनेच्या नियमांमध्ये किंवा अटींमध्ये वेळोवेळी बदल होऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात अचूक आणि ताजी माहिती हवी असेल तर आपल्या जवळच्या केडीसीसी बँकेच्या शाखेत जाऊन चौकशी करणं कधीही उत्तम. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न मागे राहतोच. भांडवल मिळवणं सोपं करणाऱ्या अशा योजना खरोखरच आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये एक मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकतात का? काय वाटतं, यावर नक्कीच विचार करायला हवा.